नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. एकादशी माहात्म्य या सिरीजमधील पुढील भाग आहे पुत्रदा एकादशी, श्रावण शुक्ल पक्ष. श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, मी आता पुत्रदा एकादशी व्रताचे महात्म्य सांगतो, ते नीट चित्त देऊन ऐक. पूर्वी कृतयुगांचे अंती महिष्मती नगरीत महिजित नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सर्व सुखे अनुकूल होती, पण पुत्र संतान नव्हते. त्यामुळे त्याचे मन अत्यंत उदास झाले होते. एके दिवशी त्याने आपल्या आप्त इष्टांना व प्रजेला सभेत बोलावून आपल्याला पुत्र संतान नसल्याचे दुःख निवेदन केले आणि म्हणाला की, मी आजपर्यंत सत्कर्मेच करीत आलो आहे. माझ्या हातून कोणतेही वाईट घडले नाही. असे असताना मला पुत्र संतान का होऊ नये याचा विचार करून यावर मला उपाय सांगा. राजाचे ते भाषण ऐकून त्याच्या प्रजेला व आप्त इष्टांना अत्यंत दुःख झाले व राजाच्या त्या दुःखाचा परिहार करण्याकरता ते त्रिकाळ ज्ञानी अशा लोमेश ऋषीकडे जाण्यास निघाले. लोमश ऋषी एका घोर अरण्यात राहत होते. ते ज्ञानाचे सागर, धर्माचे मूर्तिमंत अवतार होते व सदा सर्वकाळ ईश्वराच्या भक्तीत तल्लीन असत. एके दिवशी लोमश ऋषी आपल्या आश्रमात ईश्वराचे चिंतन करीत बसले असताना ती महिजित राजाची प्रजा त्या ठिकाणी आली. प्रजेने त्यांना साष्टांग नमस्कार घालून त्यांची प्रार्थना केली आणि म्हणाले की, महाराज, मनुष्य जन्माचे सार्थक परोपकारात आहे आणि आपण तेच कर्तव्य करीत आहात. आपली योग्यता अत्यंत थोर आहे. आपण त्रिकाळ ज्ञानी आहात. तेव्हा आमच्या एका दुःखाचे निवारण करा. महाराज, आमच्या राजाला पुत्र संतान नाही. त्याने अनेक सत्कर्मे केली आहेत. प्रजेचे पुत्राप्रमाणे प्रेमाने पालन पोषण केले आहे. धर्माला पाळले आहे. देवाची भक्ती केली आहे. साधू संतांची सेवा केली आहे. दान धर्म केला आहे. असे असताना त्याला पुत्र संतान का होत नाही याचे कारण कृपा करून सांगा. महाराज, मनुष्याला पुत्र संतान नसले म्हणजे त्याच्याजवळ असलेले सर्व ऐश्वर्य मातीमोल होते. पुत्र ऐश्वर्याचा मेरू पर्वत आहे. पुत्र सुखाचे आगर आहे. पुत्र उत्तम गतीचे साधन आहे. पुत्र प्रपंचाचा आधारस्तंभ आहे. म्हणून त्याला पुत्रप्राप्तीचा उपायही सांगा. प्रजेचे भाषण ऐकून लोमश ऋषी ध्यानस्थ झाले आणि क्षणभर विचार करून म्हणाले की, सज्जन हो, महिजित राजा पूर्वजन्मी हीन जातीचा वैश्य असून धनहीन व दुराचारी होता.
कधीही पुण्यकर्म करीत नसे. व्यापार करण्याकरता गावोगाव हिंडत असे. एकदा सकाळी एका गावाहून दुसऱ्या गावाला जाण्याकरिता तो निघाला. दोन प्रहराचे समयी भर मध्यान्ही सूर्य आला असताना एका गावाचे सीमेवर आला. चालून दमल्यामुळे व उन्हाचा तडाखा बसल्यामुळे अत्यंत तृषाक्रांत झाला होता. तेथे जवळच एक ओढा होता. तो उन्हाळ्यामुळे कोरडा पडला होता. तथापि त्यात एके ठिकाणी थोडेच पाणी आले होते. तेथे तो पाणी पिण्याकरिता गेला. त्याच वेळेला तेथे एक सवत्स तहानलेली गाय पाणी पिण्याकरिता आली. तिने पाण्याला तोंड लाविले, तोच त्याने आपल्या काठीचा तिला एक तडखा लगावून हाकून दिले. सज्जन हो, याच पापामुळे त्याला पुत्र संतान होत नाही. आता त्याने असली पापे करूनही ज्या एकादशी व्रताच्या पुण्याईमुळे त्याला हे राज्य मिळाले, त्या एकादशीचे व्रत करून, विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करून त्याचे पुण्य राजाला अर्पण कराल तर त्याला पुत्र संतान होईल. पुढे ते सर्व लोक महिष्मतीला आले आणि त्यांनी व महिजित राजाने पुत्रदा एकादशीचे व्रत यथाविधी केले. पुत्रदा एकादशीचे व्रत कसे करायचे हे सामान्य एकादशी व्रतात सांगितलेलेच आहे. नंतर पुढे एक वर्षाच्या आत महिजित राजाला एक सुंदर मुलगा झाला. श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, जो कोणी हे या पुत्रदा एकादशीचे व्रत करतील व त्याचे महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. श्रावण शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. या आणि अशाच प्रकारच्या विविध माहितीसाठी Shruti's Food-Home या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.